हा बघा, झाला का नाही कसा मुटका? तर याला म्हणतात कोल्हापूरची अस्सल कांदा लसूण चटणी. नमस्कार प्रेक्षकांनो, चटणी बनवायची म्हटलं की बायकांना खूप सारे प्रश्न पडतात की मिरची कोणती घ्यावी, क्वालिटी कशी बघावी, मिरच्या कशा निवडाव्या, चटणी तिखटाला तर व्यवस्थित होईल ना, चरका तर मारणार नाही ना, चटणीला चांगला कलर तर येईल ना, हे सगळे प्रश्न बायकांना पडलेले असतात आणि या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला एकाच या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. खरं तर आपल्या या व्हिडिओमध्ये आपण तीन किलो मिरच्यांची चटणी बनवणार आहोत. खरं तर कोल्हापूरमध्ये मिरच्या या फारच सुंदर आणि चांगल्या क्वालिटीच्या मिळतात आणि गरम मसाला सुद्धा आपण तिथूनच घेतो. सोबतच ते आपल्याला चिठ्ठी सुद्धा देतात ज्यामध्ये गरम मसाल्याचं अगदी व्यवस्थित प्रमाण असतं. तेच प्रमाण मी आता तुम्हाला इथे देतेय, याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. आणि हे प्रमाण जर तुम्ही वापरलं ना तर तुमची चटणी अजिबात बिघडणार नाही आणि वर्षानुवर्ष टिकेल. तर चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया, ज्यामध्ये मी तुम्हाला छोट्या छोट्या टिप्स सांगणार आहेत ज्यामुळे तुमची चटणी खूप सुंदर बनेल, टिकेल आणि त्याचा कलरही अगदी खूप सुंदर येईल. तर इथे तुम्ही पाहू शकता की आपण दुकानातून दोन किलो बेडगी मिरची घेतलेली आहे, जी की फक्त कलरसाठी असते. याची साल पाहू शकता फारच जाड असते. ही बघा, ही अशी लांबडी मिरची असते आणि सुरकुतलेली असते आणि या मिरचीमुळे मसाल्याला खूप सुंदर असा रंग येतो. चला तर इकडे पाहूया दुसऱ्या पद्धतीची मिरची. ही जी मिरची आहे ती संकेश्वरी मिरची आहे, जिला जवारी मिरची सुद्धा म्हणतात. ही जी मिरची आहे ती आपण एक किलो वापरलेली आहे, ज्यामुळे चटणीला तिखटपणा येतो. तिखटपणासाठी ही मिरची वापरली जाते. पाहू शकता सुरकुतलेली असते आणि लांब सडक असते, पण याची जी साल असते ना ती थोडीशी पातळ असते इन कंपॅरिझन टू बेडगी मिरची. खरं तर कोल्हापूरची जी ओरिजिनल चटणी आहे त्यामध्ये मुख्यतः या दोनच मिरच्यांचा उपयोग केला जातो आणि अशा प्रकारे टोटल आपल्या तीन किलोच्या मिरच्या होतात. आता या मिरच्यांना आपल्याला कडकडीत असं दोन दिवस ऊन द्यायचंय. दोन दिवसानंतर आपण पाहतो की या मिरच्या कशा खळखळ वाजतात. असं वाळवल्यामुळे मिरच्यांचा जो बुक्का आहे तो पटकन होतो आणि जास्त दिवस टिकायला सुद्धा मदत होते. आता इथे मिरच्यांची देठ काढायला सुरुवात झालेली आहे, पण संपूर्ण देठ आपल्याला काढायची नाहीयेत, थोडीशीच काढायची आहेत आणि थोडी बाकी ठेवायची आहेत. ही थोडीशी देठ ठेवल्यामुळे आपल्या चटणीला एक सुंदर अशी चव येते आणि सोबत चटणी पौष्टिक सुद्धा बनते. जास्तही ठेवू नका, नाहीतर कलर बिघडू शकतो. हे बघा, असा प्रत्येक मिरचीला एवढाच देठ ठेवायचंय. चला तर मग आता आपलं मिरच्यांचं काम तर झालेलं आहे. आता आपण येऊयात गरम मसाल्याकडे. आता आपल्याला हा गरम मसाला एक एक करून भाजून घ्यायचाय. इथे आता सर्वात आधी कढईमध्ये सातशे पन्नास ग्राम धणे घेतलेले आहेत, जे की आपल्याला मंद ते मध्यम आचेवरती हलवत भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून सगळ्या बाजूने हे एकसारखे भाजले जातील. आपल्याला धणे हे खमंगच भाजून घ्यायचे आहेत. थोड्या वेळाने तुम्ही पाहू शकता की धण्यांचा थोडासा कलर चेंज झालेला आहे आणि खमंग वास देखील सुटलेला आहे. याच पॉइंटला तुम्हाला हे धणे बाजूला काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण एकशे पन्नास ग्राम जिरे घेतलेले आहेत, जे की आपल्याला हलके भाजून घ्यायचे आहेत. भाजून घेतलेले जिरे परातीत काढून घेऊत. त्यानंतर त्याच कढईमध्ये वीस ग्राम शहाजिरे घेतलेले आहेत, ज्याला हलकसं भाजून घेऊत आणि परातीत काढून घेऊत.
आता आपण घेऊया वीस ग्राम खसखस, मंद आचेवरती भाजून घेऊयात. खसखस एकदम पटकन भाजली जाते कारण ही फार हलकी असते. भाजून घेतलेली खसखस परातीमध्ये काढून घेऊत. आता आपण कढईत टाकतोय मसाले वेलदोडे तीस ग्राम, जे की आपल्याला तेलात भाजून घ्यायचेत. लगेचच परातीत काढून घेऊ, जास्त काळे करायचे नाहीयेत. त्यानंतर तीस ग्राम बदाम फूल घेतलेले आहेत, जे की आपल्याला कढईमध्ये भाजून तळून घ्यायचेत. आता इथे आपल्याला पन्नास ग्राम मोहरी घ्यायची आहे. तडतड आवाज येईपर्यंत खमंग फुलेपर्यंत भाजून घ्यायची आहे आणि नंतर लगेचच आपण परातीत काढू. इथे आता आपण वीस ग्राम जायपत्री आणि वीस ग्राम रामपत्री घेतलेले आहे आणि दोघांनाही खमंग असं भाजून घ्यायचंय. तसं बघायला गेलं तर दोन्हीही पदार्थ सिमिलरच दिसतात, पण ही जी रामपत्री आहे ती घट्ट बांधलेली असते आणि जायपत्री थोडीशी सुटलेली असते आणि कलरमध्ये थोडा डिफरन्स सुद्धा आपण इथे पाहू शकतो. त्यानंतर आपल्याला तेलामध्ये तीस ग्राम लवंग भाजून घ्यायचे, सांभाळून भाजून घ्यायचंय कारण हे उडतं. हलकं भाजल्यानंतर काढून घेऊत. त्यानंतर तेलात आपल्याला वीस ग्राम नाकेश्वर भाजून घ्यायचंय. हे बघा परातीत काढून घेऊ आणि त्यानंतर आपल्याला धोंड फूल म्हणजे दगडफूल भाजून घ्यायचंय. हे हलकं असतं त्यामुळे लक्ष देऊन भाजून घ्यावं लागतं, पटकन काढावं लागतं, नाहीतर जळून जाण्याची शक्यता जास्त असते. आता आपण तीस ग्राम हिंगाचे खडे घेतलेले आहेत, जे की तेलात खूप सुंदर असे फुलतात आणि कलर सुद्धा चेंज होतो. त्यानंतर आपण वीस ग्राम हिरवी विलायची घेणार आहोत. बघू शकता किती छान फुलतात टपोरे टपोरे. थोडासा कलर चेंज झाल्यानंतर आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर आपण वीस ग्राम त्रिफळा घेतलेली आहे, जी की आपल्याला हलकीशी भाजून घ्यायची आहे. त्यानंतर दहा ग्राम मेथी सुद्धा आपल्याला तेलात भाजून घ्यायची आहे. मेथी आपल्याला थोडी कमीच वापरायची आहे, नाहीतर आपली चटणी कडवट होऊ शकते. त्यानंतर आपण वीस ग्राम मिरे भाजून घेतलेले आहेत, परातीत काढून घेऊ. त्यानंतर आपण दोन मध्यम आकारचे जायफळ घेतोय, जे की आपल्याला खलबत्त्यात थोडंसं कुटून घ्यायचंय आणि मग तेलात तळायचंय. त्याचबरोबर आपण एक हळकुंड सुद्धा तळून घेतलंय. काही लोक जास्त हळकुंडाचा वापर करतात, पण जास्त हळकुंड वापरल्यामुळे चटणी पिवळसर पडते, त्यामुळे थोडीच हळदी आपल्याला वापरायची आहे. त्यानंतर आपल्याला दोनशे ग्राम तमालपत्री घ्यायची आहे, जी की तेलात हलकीशी भाजून घ्यायची आहे. बघा हलकासा कलर चेंज झाला की आपण लगेच काढून घेऊत. त्यानंतर आपण तेलामध्ये तीस ग्राम दालचिनी तळून घेऊत आणि त्यानंतर पन्नास ग्राम बडीसोप भाजून घेऊत, म्हणजे हलक्याशा तेलामध्ये भाजून घेऊत. एक चांगला असा सुवास सुटला की लगेच आपण परातीमध्ये काढून घेऊत. आता हा आपला सगळा गरम मसाला थंड झालेला आहे, मस्तपैकी हाताने मिक्स करून घेऊत. इथे आपण सातशे पन्नास ग्रॅम खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, जो की आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचा आहे. हलकासा लाल कलर येताच आपल्याला लगेचच परातीत काढून घ्यायचंय. त्यानंतर आपल्याला सातशे पन्नास ग्राम तीळ घ्यायचेत, जे की आपल्याला मंद आचेवर हलकेसे भाजून घ्यायचेत.
हे बघा कसे तडतड उडायला सुरुवात होते. त्या क्षणी आपल्याला बाजूला काढून घ्यायचंय. त्यानंतर आपण दीड किलो कांदा चिरून घेतलेला आहे लांबडा लांबडा, जो की आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचंय. जास्त फ्राय करायचा नाहीये, असा कॅरमलाइज करायचंय. थोडं थोडं तेल सोडत सोडत आपल्याला दोन्ही चमच्याने असं वर खाली करायचंय आणि भाजायचंय. जास्त तळून कुरकुरीत करायचं नाहीये, यामध्ये मॉइश्चर राहिलं पाहिजे तरच आपली चटणी चांगली बनेल. हे बघा याचं फायनल टेक्स्चर असं आलं पाहिजे. तेव्हा आता पुढची प्रोसिजर आपण कांडप केंद्रामध्ये पाहूया. सर्वप्रथम आपल्याला तीळ बारीक करून घ्यायचेत. या मशीनमध्ये अगदी दोनच मिनिटांमध्ये हे तीळ बारीक होतात. थोडंसं त्यामध्ये मीठ टाकल्यामुळे बारीक व्हायला लगेच मदत होते, हे इथे तुम्ही पाहू शकता. त्यानंतर हे भाजलेलं खोबरं आपण बारीक करून घेऊ.
घेतला?
लगेच कट करत जा, ते फरक ते जरा जरा पडलेलं एकदा
त्यानंतर आपल्याला लसूण घ्यायचंय सातशे पन्नास ग्राम आणि त्याचबरोबर एकशे पंचवीस ग्राम आले.
सांगायचं नाही सांगितलं नाही. बघा,
प्रत्येक वेळेस थोडं थोडं मीठ टाकलं की लगेच ते बारीक होतं.
एकदम आराम.
दीड किलो घातला माझा, नाहीतर ती म्हणायची मला कमी पडले.
त्यानंतर कोथिंबीरीच्या तीन मोठ्या पेंड्या घेतलेल्या आहेत.
थोडी जराशीच आहे आता.
कोथिंबीर सुद्धा यातच टाकलेली आहे आणि मसाला एकदाचा फिरवून घ्यायचा आहे.
त्यातच लसूण घाला, हे कांदा घाला एकदा.
द्या की.
आणि शेवटी आपल्याला तो भाजलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. आणि फायनली आपल्याला हा ओला मसाला मिळतो. बघा एकदम बारीक असतो आणि दिसायला हिरवा
बारीक करणार आहे हे घालून घेणार डब्यात.
नाही. हम्म.
बारका होतो का काय घालणार का ते बुट्टीच
नाही बसते. गिराईक मिळाली तर पाठवू, बघूया.
हम्म. आणि काकीचं असं तिरका होतोय ते
गार.
नाही मग जावं सरबत.
तेव्हा आता हा सगळा ओला मसाला आणि तो गरम मसाला आणि सगळ्या मिरच्या हे तीनही जिन्नस घेऊन आपल्याला डंकात जायचंय.
म्हणूनच आम्हाला.
हे बघा आजी डंकात आपल्याला खूप सुंदर अशी चटणी करून देतात. सुरुवातीला आपल्याला मिरच्यांचा बुक्का करून घ्यायचाय आणि आपण जो घरी मसाला भाजून घेतला होता गरम मसाला, तो याच मिरच्यांबरोबर आपल्याला कुटून घ्यायचाय.
या मशीनच्या तिकडच्या बाजूला आपण पाहू शकतो की तिथे चाळण अटॅच आहे रेडीमेड, त्यामधूनच आपला जो बुक्का आहे तो एकदम फाईन बाहेर निघतो. आता या तयार झालेल्या मसाल्यामध्ये आपल्याला ओला मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी चोळून चोळून व्यवस्थित मिक्स करायचा आहे, एकही गुठळी राहता कामा नये. आणि पुन्हा एकदा त्याला डंगात चेचून घ्यायचंय. हे बघा, इथे तुम्ही पाहू शकता की कलर सुद्धा चेंज होत आहे, किती सुंदर असा कलर आलेला आहे आणि तेलकट सुद्धा झालेली आहे चटणी. असा मुटका झाला पाहिजे हातात घेतल्यावर. हीच म्हणायची अस्सल कोल्हापुरी चटणीची पहचान. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.